पेट्रोल पंपावर कोयत्याचा धाक दाखवून चोरी तिघांवर देवडा पोलिसात गुन्हा संशयित आरोपी देवडा तालुक्यातील रहिवासी देवडा सौदाणे रस्त्यावरील पिंपळगाव वाखारी गावाजवळ असलेल्या के पेट्रोल पंपावर कोयत्याचा धाक दाखवून पेट्रोल पंप कर्मचाऱ्यांच्या खिशातील रोख रक्कम चोरून पळ काढणाऱ्या तीन चोरांवर देवडा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला याबाबत या देवडा पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार देवडा सौंदाणे रस्त्यावरील पिंपळगाव वाखारी गावाजवळ असलेल्या एम के पेट्रोलियम या पेट्रोल पंपावर दिनांक चोवीस फेब्रुवारीच्या पहाटे दोन वाजून तीस ते ती तीन ती वाजेच्या दरम्यान तीन युवक हे विना नंबरची पल्सर दुचाकी घेऊन पेट्रोल भरण्यासाठी आले असता गाडीत पेट्रोल भरल्यानंतर त्यांनी कोयत्याचा धाक दाखवत त्या ठिकाणी दहशत माजवत पेट्रोल पंप कर्मचारी बनवारी लाल यादव यांना मारहाण करत त्यांच्या खिशातील सहा हजार एकशे चाळीस रुपये पळ काढला सापडलेले संशयित आरोपी सचिन बाळू अहिरे रोशन बाळू अहिरे हे दहिवड येथील तर कुणाल संजय पवार हा कणकापूर येथील रहिवाशी आहे पेट्रोल पंप कर्मचारी अजय यादव यांच्या फिर्यादीवरून देवळा पोलिसात भारतीय न्याय संहिता कलम तीनशे नऊ तीन तीन पाच नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास देवडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सार्थक नेहते एपीआय दीपक पाटील यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार बी एन सोनवणे हे करीत आहे एस एन टीव्ही न्यूज साठी शरद पवार चिंचवे की सबस्क्राइब करा बेल ऐकॉन दाबायला विसरू नका